आज आपण एकदम मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत सोयाबीनची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. एकदम सोप्या आणि गावाकडच्या पद्धतीने बनवतोय, त्यामुळे खायला खूप टेस्टी आहे, बनवायला अतिशय सोपे आहे. वेळ न घालवता सुरुवात करूयात. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं, त्यामध्ये थोडंसं हळद आणि मीठ घालायचं. पाणी असं चांगलं गरम होऊ द्यायचं. पाण्याला चांगली उकळी आली की त्यामध्ये आपल्याला हे जे सोया चंक्स आहेत ते घालायचे. आता शक्यतो सोया चंक्स घेताना जे पॅकेटवाले येतात तेच वापरायचे, म्हणजे त्याला चव चांगली असते, लूजवाले शक्यतो वापरायचे नाहीत. 1 कप एवढे सोया चंक्स मी या उकळत्या पाण्यामध्ये घातलेत, गॅस बंद केलेला आहे. पाण्याला उकळी आली की लगेच गॅस बंद करायचा. हे सोया चंक्स घालून हे असंच आपल्याला 10 ते 15 मिनटं बाजूला ठेवायचे. आता तोपर्यंत आपण यासाठी मसाला करणार आहोत. आपण गावाकडच्या पद्धतीने बनवतोय तर त्यासाठी त्याच पद्धतीचं वाटण आपण तयार करणार आहोत. आता इथे मी खोबरं घेतलेलं आहे. गॅसवरती एक जाळी ठेवून हे डायरेक्ट असंच मी भाजून घेते. आता तुम्ही खोबरं किसून देखील कढईमध्ये भाजून घेऊ शकता. आता असं छान हे भाजलं गेलेलं आहे. खोबरं थोडंसं जास्तच घ्यायचं आहे आपल्याला. आणि याच पद्धतीने मी कांदे देखील असेच डायरेक्ट गॅसवरती भाजून घेणार आहे. 3 कांदे घेते, कांद्याला असे काप मारायचे आणि डायरेक्ट या जाळीवरती ठेवून हे मी भाजून घेणार आहे. आता कांदेसुद्धा तुम्ही चिरून कढईमध्ये भाजून घेऊ शकता. कांदा जर तुम्ही कढईमध्ये भाजणार असाल तर चांगला भाजायचा, त्याला हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपले कांदे देखील भाजून झालेले आहेत, काढून घेऊयात. आता इथे मी 3 व्यक्तींसाठीच बनवते, त्यामुळे थोड्या प्रमाणात घेतलेलं आहे सगळं. आता 10-15 मिनिटांनंतर हे सोया चंक्स भिजलेले आहेत छान, त्यातलं पाणी काढून टाकायचं. पुन्हा यामध्ये गार पाणी घालायचे आणि त्याला असं छान हाताने आपल्याला पिळून घ्यायचे, त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं. 2-3 वेळेला आपल्याला असंच याला धुवून घ्यायचं, म्हणजे सोयाबीनला हे जे सोया चंक्स आहेत त्याला वास येत नाही, खायलाही चांगले लागतात. तर अशा पद्धतीने याला व्यवस्थित पिळून घ्यायचं, म्हणजे जेव्हा आपण हे भाजीमध्ये टाकतो तर सगळा जो भाजीचा मसाला आहे यामध्ये उतरतो छान आणि याला चव चांगली लागते. आता हे सोया चंक्स तयार आहेत, आपलं वाटण तयार करून घेऊयात. आता हे जे भाजलेले कांदे आणि खोबरं आहे तेही थंड झालेलं आहे. आता हा जो कांदा आहे त्याचा जो वरचा करपलेला भाग आहे तो मी काढून टाकते. त्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत कांद्याच्या. खोबऱ्याचे देखील आपण काप करून घेऊयात. आता हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. आता इथे मी फक्त कांदा आणि खोबरंच घेतले, तुम्ही यामध्ये धने, तीळ, खसखससुद्धा घालू शकता. यासोबतच कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे मी मिक्सरमध्ये छान वाटून घेते आणि गरजेनुसार आपल्याला पाणी घालून छान याचं बारीक वाटण तयार करायचं आहे. आता वाटण देखील तयार आहे, फोडणी करूयात. त्यासाठी कढईमध्ये तेल घ्यायचे.
आता जर तुम्हाला अगदी तरीदार भाजी हवी असेल तर जास्त घ्यायचं तेलाचं प्रमाण. इथे मी खूप तरीदार नाही बनवणार, थोडंसं तेल घेतलेले, कारण उन्हाळा आहे, गरमी आहे, त्यामुळे तेल थोडंसं कमी वापरते. तेल गरम झालं की त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून परतून घेऊया. हे चांगलं 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची. यामध्ये थोडी हळद घातलेली आहे मी, अगदी थोडी काळा मसाला घातलेला आहे आणि धनेपूड घातली. आता मागच्या व्हिडिओमध्ये जेव्हा मी कंदुरी मटनचा व्हिडिओ अपलोड केला त्यामध्ये मला बऱ्याच अशा कमेंट्स आल्यात की तुम्ही मिरची पावडर घातलेली नाही, पण हा जो काळा मसाला आहे यामध्ये मिरची पावडर देखील आहे, झणझणीत आहे, त्यामुळे वेगळी मिरची पावडर घालायची गरज पडत नाही. आता हे असं फक्त मिनिटभर परतून घ्यायचे कमी फ्लेमवरती आणि लगेच यामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण घालायचे. काळा मसाला किंवा लाल मिरची पावडर कुठलाही तुम्ही तिखटाचा प्रकार घालणार असाल त्याला खूप जास्त वेळ तेलामध्ये परतायचं नाही, नाहीतर मसाले जळतात आणि मग मसाल्याचा फ्लेवर तेवढा चांगला लागत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने मसाला तेलामध्ये घातल्यावर एकतर गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि पटकन आपल्याला वरतून दुसरा मसाला त्यामध्ये घालायचा, वाटण घालायचं. आता हे जे वाटण आहे आपल्याला अगदी छान याला परतून घ्यायचं. वाटण जेवढं चांगलं परतलं जाईल त्यामुळे त्याला टेस्ट छान येते आणि तेलही सुटतं भाजीला. आता अशा पद्धतीने याला कडेनं तेल सुटायला लागलं की यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. पाणी गरमच वापरायचं, यामुळे एकतर भाजीला तेल छान सुटतं, चवही चांगली लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं भाजी पटकन होते. तर तुम्हाला आता हा मसाला बनवायचा आहे की याची रस्सा भाजी बनवायची आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण घालायचं. हाच मसाला वापरून तुम्ही याची रस्सा भाजी बनवू शकता जर भाकरीसोबत खायची असेल तर, आणि चपातीसोबत खायची असेल तर असा मसालाही छान होतो. आता इथे मी मसालाच बनवते, खूप जास्त रस्सा नाही बनवणार. यामध्ये मीठ घातले आणि याला एक उकळी येऊ देणार आहे. आता याला एक उकळी आलेली आहे, छान वरती तेलही यायला लागले. आता यामध्ये आपण जे सोयाबीन बाजूला ठेवलेलं आहे ते घालूयात. सोयाबीन डायरेक्ट पाण्यातून काढून तसंच घालायचं नाही, त्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं, त्याला व्यवस्थित पिळून घ्यायचं हाताने, म्हणजे हा जो मसाला आहे तो सोयाबीनमध्ये छान उतरतो आणि चवीला चांगला लागतो. सोबतच मी कोथिंबीर घातलेली आहे आणि याला मिक्स करून घेते आणि याला आता कमी फ्लेमवरती 5 ते 7 मिनटं मी शिजवून घेणार आहे. 5-7 मिनटानंतर बघू शकता मस्त आपला इथे soya masala किंवा सोयाबीनची भाजी तयार आहे. वरती मस्त तरी आलेली आहे. गॅस बंद करणार आहे, वरतून कोथिंबीर घालते. तर खाण्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने झटपट आणि खूप टेस्टी असा soya masala आपला तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा.